नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरव कुमार दीपकराव धर्माडे आणि स्वागत आहे तुमचं Grisha Careers या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण परत एकदा नवीन सेशन घेऊन आलेलो आहोत, ज्यामध्ये आज आपण शिकणार आहोत वर्ग, घन आणि घातांक, घातांकाचे नियम आणि त्यावरीलच काही उदाहरणे. हो मित्रांनो, हा जो युनिट आहे किंवा हा जो चॅप्टर आहे, हे जे प्रकरण आहे अगदी सोपी आहे मित्रांनो, जर तुम्हाला हे जे घातांकाचे नियम व्यवस्थित लक्षात असेल तर. मी तुम्हाला इथे काही एक दोन तीन चार आठपर्यंत घातांकाचे नियम लिहून दिलेले आहेत. मी हे एक बाय म्हणजे वन बाय वन एक एक करून मी तुम्हाला हे जे घातांकाचे नियम आहे हे व्यवस्थित समजावून सांगेल, त्यावरील उदाहरणेसुद्धा सांगित सांगितलं जाईल आणि प्रश्न कसे विचारले जातात परीक्षेमध्ये, प्रश्न कसे उतरतात याचासुद्धा आपण स्पष्टीकरण बघणार आहोत. तर चला मित्रांनो, उशीर न करता बघूया आपण वर्ग घन घातांक प्रकरण, नवीन प्रकरण जे आहे वर्ग घन आणि घातांक. तर बघा, आता सुरुवातीला वर्ग घन काय असतात हे सर्वांना माहीत आहे, तरीसुद्धा मी इथे एकदा रिपीट करतो. वर्ग म्हणजे काय? वर्ग म्हणजे समजा मी इथं लिहिलं पाच आणि त्याच्या डोक्यावर लिहिलं दोन, ठीक आहे. तर हा पाच जो आहे याला म्हणतात पाया, याला काय म्हणतात मित्रांनो? पाया म्हणतात. आणि याला म्हणतात घात किंवा घातांक, ठीक आहे. जो डोक्यावर असतो त्याला म्हणतात वर्ग, घात किंवा घातांक. मग आता बघा, पाचच्या डोक्यावर दोन आहे म्हणजेच तुम्हाला पाच दोन वेळा लिहावं लागेल. पाच गुणिला पाच म्हणजे पाचा पाचा पंचवीस, म्हणजेच पाचचा वर्ग, ठीक आहे. डोक्यावर जर दोन असेल तर त्याला वर्ग म्हणतात. डोक्यावर जर तीन असेल, पाचच्या डोक्यावर जर तीन असेल म्हणजे पाचचा घात तीन किंवा पाचचा घातांक तीन, तर यालाच पाचचा घनसुद्धा म्हणतात, ठीक आहे. जसं दोनला वर्ग, दोनला काय म्हणतात वर्ग, तसं तीनला काय म्हणतात घन. म्हणजेच पाचच्या डोक्यावर तीन आहे म्हणजेच पाच तुम्हाला तीन वेळा लिहावं लागेल. पाच गुणिला पाच गुणिला पाच, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस पाच एकशे पंचवीस, म्हणजे पाचचा घन किती होतात मित्रांनो? एकशे पंचवीस. लक्षात ठेवा, वर्ग म्हणजे डोक्यावर दोन, घातांक दोन आणि घन म्हणजे घातांक किती? तीन, ठीक आहे. तर वर्ग, घन आणि घातांक. आता घातांक बघा कशाला म्हणतात. समजा आता पाच आहे आणि पाचचा डोक्यावर चार आहे, तर याला वाचल्या असं जातात पाचचा घातांक चार, पाचचा घातांक चार आणि पाचचा घातांक चार म्हणजेच पाच तुम्हाला चार वेळा लिहावं लागेल, ठीक आहे. पाचच्या डोक्यावर चार आहे म्हणजे पाच किती वेळा लिहायचे? चार वेळा, म्हणजे पाचा पाचा पंचवीस, पंचवीस पाच एकशे पंचवीस आणि एकशे पंचवीस पाच सहाशे पंचवीस, ठीक आहे. अशा प्रकारचे तुम्हाला निरनिराळे उदाहरण देण्यात येतात, ठीक आहे. जसं आता मी म्हटलं तीनचा घात पाच किंवा तीनचा घातांक पाच, तीनचा घातांक पाच म्हणजे याचा मित्रांनो असा अर्थ होतो तीन वेळा तुम्हाला तीन पाच वेळा लिहावं लागेल, तीन गुणिला तीन गुणिला तीन, ठीक आहे. तीन जे आहे ते पाच वेळा लिहावं लागेल, म्हणजे त्याचा अर्थ येतो तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी आणि एक्क्याऐंशी त्रिक किती होतात?
एक्क्याऐंशी त्रिक तीन एक तीन आठ त्रिक चोवीस म्हणजे दोनशे त्रेचाळीस. ठीक आहे, तर पाचचा इथे काय म्हटलं जाते तीनचा घातांक पाच. ठीक आहे, हा झाला मित्रांनो वर्ग घन आणि घातांक. बघा हल्ली माग मागच्या वर्षी तुम्हाला एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे की त्रेसष्टचा वर्ग किती. तुम्हाला असा प्रश्न विचारला जातो, त्रेसष्ट आणि त्रेसष्टच्या डोक्यावर दोन म्हणजे त्रेसष्टचा वर्ग किती. मग त्रेसष्टचा वर्ग किती हे करण्यासाठी तुम्हाला त्रेसष्ट गुणिला त्रेसष्ट करावं लागतील. ठीक आहे, त्रेसष्ट गुणिला त्रेसष्ट आणि त्रेसष्ट गुणिला त्रेसष्ट म्हणजे किती मित्रांनो. आता त्रेसष्ट गुणिला त्रेसष्ट म्हणजे त्रेसष्ट गुणिला त्रेसष्ट न करता तुम्हाला बघा याचा स्ट्रॉ शॉर्ट मेथड आहे, सहाचा वर्ग छत्तीस आणि तीनचा वर्ग नऊ. ठीक आहे, तर नऊला आपण झिरो नऊ लिहिलं आणि सायंत्रिक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, छत्तीस लिहायचे मधात आणि यांची करायची बेरीज, नऊ सहा नऊ तीन म्हणजे तीन हजार नऊशे एकोणसत्तर. त्रेसष्टचा वर्ग किती, तीन हजार नऊशे एकोणसत्तर. हा प्रश्न तुम्हाला मागच्या वर्षी पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर हे झाले मित्रांनो वर्ग घन आणि आता घातांकाचे नियम बघूया. ठीक आहे, घातांकाचे नियम घातांकाचे नियम बघण्यासाठी सुरुवातीला परत आपण काही तुमच्या ज्या डाऊट्स आहे ते डाऊट्स आपण क्लिअर करूया. यावरील काही प्रश्न परत बघूया, मागील वर्षी जे विचारण्यात आलेले प्रश्न आहे. एक प्रश्न विचारला आहे तुम्हाला, वर्गमुळात चौसष्ट भागीला वर्गमुळात सोळा, वर्गमुळात चौसष्ट भागीला वर्गमुळात सोळा वजा वर्गमुळात वर्गमुळात नाही घनमुळात घनमुळात चौसष्ट भागीला आठ. ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला लातूर चालक दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. लातूर चालक दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे हा. बघा वर्गमुळात आता ज्याप्रमाणे आठचा वर्ग किती होतो मित्रांनो, चौसष्ट होतो. ठीक आहे, आठचा वर्ग चौसष्ट, तर याला म्हणतात वर्ग आणि याला म्हणतात वर्गमूळ. वर्ग आणि वर्गमूळ, आठचा वर्ग चौसष्ट, त्याचप्रमाणे चौसष्टला जर तुम्ही वर्गमुळात टाकलं तर ते काय येईल, आठ येईल. ठीक आहे, आठी आठी चौसष्ट म्हणजे चौसष्टचा वर्गमूळ आठ. सुरुवातीला तुम्हाला काही वर्ग आणि वर्गमूळ लक्षात ठेवायचे आहे मित्रांनो, म्हणजेच दोनचा वर्गपासून दोन दोन तीन चार पाच सहा अप टू कमीत कमी वीसपर्यंत तुमचे वर्ग पाठ असणे गरजेचं आहे. ठीक आहे, वर्ग जर पाठ असले तर तुम्हाला वर्गमूळ सहजतेनं काढता येते. जसं तीनचा वर्ग नऊ आणि वर्गमुळात नऊ म्हणजेच तीन. त्याचप्रमाणे चारचा वर्ग सोळा आणि सोळाला वर्गमुळात लिहिलं तर चार. परत पाचचा वर्ग पंचवीस आणि पंचवीसला जर वर्गमुळात लिहिलं तर पाच, म्हणजेच पाचचा वर्ग पंचवीस आणि पंचवीसचा वर्गमूळ पाच, पाच पंचवीस पंचवीस पाच असं हे एकमेकांना काय आहे, संबंधित आहे. ठीक आहे, मग बघा वर्गमुळात चौसष्ट म्हणजे किती होतात मित्रांनो, वर्गमुळात चौसष्ट म्हणजे आठ, वर्गमुळात सोळा म्हणजे चार, वजा आता घन आहे, आता घन म्हणजेच काय मित्रांनो, जसं आठचा घन, आठचा घन म्हणजेच आठ गुणिले आठ गुणिले आठ म्हणजे किती होतात, आठ आठी चौसष्ट, चौसष्ट आठचा न म्हणतात चारचा, चारचा घन म्हणजे चार गुणिले चार गुणिले चार, चार चौक सोळा, सोळा चौक चौसष्ट. ज्याप्रमाणे चारचा घात तीन किंवा चारचा घन किती येतात चौसष्ट, त्याचप्रमाणे चौसष्टचा घनमूळ किती येईल मित्रांनो, चार येईल. ठीक आहे, याला म्हणतात घनमूळ, याला म्हणतात इथे काही नाही म्हणजे दोन असतात म्हणजे ते झालं वर्गमूळ. तर हे झालं घनमूळ, चौसष्टचं घनमूळ किती चार. मग इथे बघा चौसष्टचं घनमूळ चार आणि आठचा घनमूळ दोन, आठ भागेला चार म्हणजे दोन वजा चार भागेला दोन म्हणजे दोन, म्हणजेच किती येतात इथे झिरो. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर किती येत आहे मित्रांनो, झिरो येत आहे. ठीक आहे, अशा प्रकारचा हा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे लातूर चालक दोन हजार तेवीसमध्ये. ठीक आहे, परत बघा आणखी एक प्रश्न आपण इथे घेऊया. प्रश्न असा आहे की चारचा घन वजा दोनशे एकोणनव्वद, हा बघा चारचा घन वजा वर्गमुळात दोनशे एकोणनव्वद म्हणजे किती, असा हा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो चारचा घन, चारचा घन म्हणजे चार चौक चार गुणेला चारचा घन म्हणजे चार गुणेला चार गुणेला चार म्हणजे चार चौक सोळा, सोळा चौक चौसष्ट. ठीक आहे, तुम्हाला हे लक्षात असणं पाहिजे, गरजेचं आहे की चारचा घन म्हणजे चौसष्ट, म्हणजे तुम्ही डायरेक्ट लिहिता चारचा घन म्हणजे चौसष्ट वजा वर्गमुळात दोनशे एकोणनव्वद म्हणजे येतात सतरा, आणि चौसष्ट वजा सतरा, चौसष्ट वजा सतरा केल्यास चौदातून सात गेले सात राहिले, इथे राहिले पाच, पाचातून एक गेला चार म्हणजेच सत्तेचाळीस. इथे येतात मित्रांनो याचं उत्तर सत्तेचाळीस. हा प्रश्न तुम्हाला अमरावती चालक दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, अमरावती चालक दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला हा अत्यंत सोपी प्रश्न आहे. तुम्हाला फक्त घन, घनमूळ, वर्ग, वर्गमूळ माहीत असणं गरजेचं आहे. परत बघा आणखी एखादा एक प्रश्न घेऊ आपण, एकोणवीसचा घन किती. आता हा प्रश्न असा आहे, एकोणवीसचा घन किती. आता बघा एकोणीसचा वर्ग आपणास माहीत आहे, एकोणवीसचा वर्ग म्हणजे तीनशे एकसष्ट. ठीक आहे, एकोणीसचा वर्ग आपल्याला माहीत आहे तीनशे एकसष्ट, पण आपल्याला एकोणीसचा घन काढायचा म्हणजे याला परत एकोणीसनं काय करा गुणा, म्हणजे एकोणवीस एक एकोणवीसची नऊ हाताला एक, एकोणवीस सख येतात एकशे चौदा, एकशे चौदा आणि एक एकशे पंधराशी पाच हातचाला एकशे पंधराशी पाच हातचाले अकरा, एकोणीस एक एकोणवीस, एकोणीस एक सत्तावन्न, एकोणीस एक सत्तावन्न अकरा अठ्ठावन्न अडुसष्ट म्हणजेच सहा हजार आठशे एकोणसाठ. म्हणजे याचं उत्तर किती येत आहे मित्रांनो, एकोणवीसचा घन म्हणजे सहा हजार आठशे एकोणसाठ. हा प्रश्न तुम्हाला नांदेड चालक आणि पुणे लोहमार्ग, नांदेड चालक आणि पुणे लोहमार्ग दोन हजार तेवीस असे दोनदा दोन ठिकाणी हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर घन म्हणजेच काय, तुम्हाला एकोणवीस तीन वेळा गुणावं लागेल. तर अशा प्रकारचे हे होते मित्रांनो वर्ग आणि घनावरील काही प्रश्न. आता आपण बघूया घातांकाचे नियम. ठीक आहे, आता बाकीचे जे काही प्रश्न आहे ते सुद्धा आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये कव्हर करूया. पहिल्यांदा आपण घातांकाचे नियम समजून घेऊ. तर बघा, घातांकाचा पहिला नियम तुम्हाला दिलेला आहे. पहिला नियम आहे मित्रांनो, एचा घात एम असेल गुणेला एचा घात एन असेल, एचा घात एम गुणेला एचा घात एन असेल, त्याचा नियम काय होतो, एचा घात एम आणि एम अधिक एन. ठीक आहे, बघा पहिला नियम आपला म्हणतो एचा घात एम गुणेला एचा घात एन बरोबर एचा घात एम अधिक एन. आता इथे पाया कोण आहे, तर पाया ए आहे. ठीक आहे, पाया कोण आहे मित्रांनो, ए आहे. आणि घातांक कोण आहे, घातांक आहे आपल्याकडे यम आणि एन. ठीक आहे, आता तुम्ही जर याला जर व्यवस्थित जर बघितलं तर घाता पाया जे आहे ते पाया काय आहे, सेम आहे, सारखे आहे. आणि दोनही जे पाया आहे ते कशामध्ये आहे, गुणाकारामध्ये. ठीक आहे, जेव्हा गुणाकारामध्ये पाया सारखे असतात, गुणाकारामध्ये गुणाकारामध्ये पाया जेव्हा सारखे असतात तेव्हा घातांकाची काय होते, बेरीज होते. ठीक आहे, याचा जर आपण उदाहरण घेतो म्हटलं तर पाचचा घात तीन गुणिला पाचचा घात दोन, याचा नियम काय बनेल मित्रांनो, बघा इथे गुणाकारामध्ये पायासारखा आहे, जर पायासारखा असेल तर घातांकाची काय होईल, बेरीज होईल. म्हणजे तुम्हाला इथे लिहावं लागेल तीन अधिक दोन पाच, म्हणजे पाचचा घातांक पाच. ठीक आहे, परत बघा सातचा घात पाच आहे गुणिला सातचा घात तीन आहे, म्हणजे सातचा घात किती होईल, आठ होईल. बेस जर सेम असेल, याला बेससुद्धा म्हणतात, इंग्लिशमध्ये याला म्हणतात बेस आणि याला म्हणतात इंडेक्स किंवा पॉवर किंवा एक्सपोनंट, असे तीन चार नावं आहे घातांकाला, इंडेक्स, पॉवर किंवा डिग्री, डिग्रीसुद्धा म्हणतात. ठीक आहे, तर बघा गुणाकारामध्ये जर पाया सारखा असेल तर घातांकाची काय होते, बेरीज होते. हा होता नियम क्रमांक एक. नियम क्रमांक एक तुम्हाला व्यवस्थित समजलेला असेल. बघा हे जे नियम आहे हे नियम तुम्हाला पाठ ठेवायचे मित्रांनो, अगदी व्यवस्थितपणे समजून घ्यायचे आहे. तरीसुद्धा बघा परत आपण एकदा एक कव्हर करूया. समजा आठ आहे, आठचा घात आहे पाच गुणिला आठचा घात आहे तीन किंवा आठचा घात आहे समजा चार, तर इथे काय होईल मित्रांनो, आठचा घात किती होईल, नऊ होईल, आठचा घातांक नऊ होईल. ठीक आहे, तर हा होता नियम क्रमांक एक. आता ज्याप्रमाणे नियम क्रमांक एकमध्ये गुणाकार होता. नियम क्रमांक दोन मध्ये काय आहे? भागाकार आहे. लक्ष द्या, नियम क्रमांक दोन मध्ये काय आहे? भागाकार आहे. बेस सेम आहे, पाया सेम आहे. जेव्हा भागाकारामध्ये बेस सेम असतात, भागाकारामध्ये जेव्हा बेस म्हणजे पाया सेम असतात तेव्हा घातांकाचा काय होतो? वजाबाकी होतो. घातांकाची काय होतो मित्रांनो? वजाबाकी. गुणाकार असेल तर बेरीज, गुणाकार असेल तर बेरीज, भागाकार असेल तर वजाबाकी. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. याचं जर आपण उदाहरण घेतो म्हटलं तर आठचा घात पाच भागेला आठचा घात तीन. तर सांगा मित्रांनो याचं उत्तर काय येईल? फटाकसे सांगा. याचं उत्तर येईल आठचा घात पाच वजा तीन म्हणजे दोन. ठीक आहे, आपण पाच आणि तीनची काय केली? वजाबाकी केली. पाचमधून तीन गेल्यास दोन म्हणजेच पाच, आठचा घातांक दोन. परत बघा, पंधराचा घात आहे तीन भागेला पंधराचा घात आहे दोन म्हणजे पंधराचा घात किती? एक. किंवा वीसचा घात आहे आठ भागेला वीसचा घात आहे पाच म्हणजेच वीसचा घात किती होईल? आठ वजा पाच म्हणजेच तीन, वीसचा घात तीन. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला हा नियम क्रमांक दोन दिलेला आहे. जर भागाकार असेल तर वजाबाकी करा, म्हणजेच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, तुम्हाला बघायचं आहे पहिले की पाया सेम आहे का. पाया सेम असेल, भागाकारामध्ये पाया सेम असेल किंवा गुणाकारामध्ये पाया सेम असेल तरच त्याची ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन, बेरीज किंवा वजाबाकी होईल, अन्यथा होणार नाही. म्हणजे समजा इथे बघा पायासारखा नाही आहे, पायासारखा नसेल तर हा इथे नियम लागणार नाही, दुसरा नियम लागणार नाही मित्रांनो. का बरं? कारण की ते जरी भागाकार आहे पण इथे पायासारखा नाही आहे. तेच जर इथे एकवीस आहे तर इथे एकवीस असायला पाहिजे किंवा इथे वीस आहे तर इथे वीस असायला पाहिजे, तेव्हाच भागाकारामध्ये जो घात आहे त्याची काय होईल? वजाबाकी होईल, म्हणजे वीसचा घात किती? दोन. ठीक आहे, अशा प्रकारचा हा नियम क्रमांक दोन आहे. नियम क्रमांक पहिला आणि दुसरा अगदी सोपा आहे आणि मिळता जुळता आहे. नियम नियम क्रमांक एकमध्ये गुणाकार असेल तर बेरीज आणि नियम क्रमांक दोनमध्ये भागाकार असेल तर वजाबाकी, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आता तिसरा नियम बघा. तिसरा नियमसुद्धा सोपी आहे. तिसऱ्या नियमामध्ये बघा पाया आहे ए, त्याचा घात आहे एक्स आणि त्याचा परत कंसाचा घात आहे वाय. ठीक आहे, आता बघा एक्स आणि वाय दोन्ही काय आहे? घातांक आहे. एक्स आणि वाय दोन्ही काय आहे? घात आहे आणि पाया कोण आहे? ए आहे. तर पाया जसाच्या तसा राहील आणि घातांकाची काय होईल? घातांका घातांकाचा काय होईल? गुणाकार. इथे काही नाही म्हणजे गुणाकाराचं चिन्ह आहे, एक्स गुणिला वाय म्हणजेच एक्स वाय, असा हा नियम क्रमांक तीन आहे. याचं जर आपण उदाहरण घेतो म्हटलं तर पाचचा वर्ग आणि कंसाचा घन जर असेल तर पाचचा काय होईल? तीन दोन्ही सहा म्हणजे पाचचा घात सहा. ठीक आहे, किंवा एटचा घन आणि त्याचा घातांक आहे चार, तर आठचा काय होईल? आठचा चार त्रिक बारा, आठचा घातांक किती होईल? बारा होईल. असा हा नियम क्रमांक तीन आहे आणि अत्यंत सोपी आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर नियम क्रमांक चौथा बघा. नियम क्रमांक चारमध्ये तुम्हाला कुठलीही संख्या असेल आणि त्याचा घातांक जर झिरो असेल तर त्याचं उत्तर नेहमी एक येते, हे लक्षात ठेवा मित्रांनो. ठीक आहे, कुठलीही संख्या घ्या, उदाहरणार्थ नऊशे नव्याण्णव जरी घेतलं तुम्ही आणि त्याचा जर घातांक झिरो असेल तर एकच येते. नऊ हजार नऊशे नव्याण्णवचा जर घात शून्य असेल त्याची किंमत एकच येते. कुठलीही संख्या घ्या, कुठलीही नॅचरल नंबर घ्या, कुठलीही नैसर्गिक संख्या घ्या, त्याचा जर घातांक झिरो असेल त्याचा जर घातांक झिरो असेल तर तो नेहमी किती येतो, वन येतो. ठीक आहे, पासष्टचा घातांक झिरो म्हणजे वन, एकोणऐंशीचा घातांक झिरो म्हणजे वन, एकोणसाठचा घातांक म्हणजे वन, झिरो म्हणजे वन, त्याच्यानंतर त्रेचाळीसचा घातांक झिरो म्हणजे वन. म्हणजे कुठलीही संख्या घ्या, त्याचा जर घातांक झिरो असेल तर सरळ सरळ तिथे वन म्हणजे एक लिहून ठेवायचा. ठीक आहे, हा होता नियम क्रमांक चार. आता त्याचप्रमाणे नियम क्रमांक पाच आहे की कुठलाही बेस असेल, कुठलाही पाया असेल आणि त्याचा जर घातांक एक असेल तर तीच व्हॅल्यू होते. म्हणजे जसं पाचचा डोक्यावर वन आहे म्हणजे पाचचा घात एक आहे, पाचचा घात एक म्हणजेच काय, पाच एकच वेळा तुम्हाला गुणावं लागेल म्हणजेच पाच. ठीक आहे, किंवा सहाच्या डोक्यावर वन आहे म्हणजे सहाचा घातांक एक आहे म्हणजेच किती, सहा, सहाचा घात सातचा घात एक आहे म्हणजे सात, आठचा घात एक आहे म्हणजे आठ. ठीक आहे, अशा प्रकारचा हा नियम क्रमांक पाचवा आहे. ठीक आहे, हे नियम तुम्ही सुरुवातीला व्यवस्थित समजून घ्या मित्रांनो, कारण की याच्यावरच आधारित आपण काही प्रश्न बघणार आहोत. ठीक आहे, आता नियम क्रमांक सहावा काय म्हणतो, नियम क्रमांक सहाव्यामध्ये एचा घातांक यम बरोबर एचा घातांक जर एन असेल, ठीक आहे, तर येथे बघा दोनही जे पाया आहे ते पाया इथे काय आहे, इक्वलमध्ये आहे, आणि जेव्हा दोन्ही पाया इक्वलमध्ये असतात, समांतर असतात, तेव्हा पाया पाया काय होतो, कॅन्सल होतो, म्हणजेच यम बरोबर एन असं आपल्याला लिहिता येते. ठीक आहे, यम बरोबर एन. आता याचं जर आपण एखादं उदाहरण घेतो म्हटलं तर आठचा घात पाच बरोबर आठचा घात जर तीन असेल, आठचा घात पाच बरोबर आठचा घात तीन असेल तर याला आपण आठ आठ कॅन्सल करून पाच बरोबर तीन असं लिहू शकतो. ठीक आहे, यम यम एचा पॉवर यम बरोबर एचा पॉवर एन असेल तर इथे काय होतात, यम बरोबर एन होतात. याचं जर आपण एखादं उदाहरण घेतो म्हटलं तर बघा एचा पॉवर दोन एक्स आहे बरोबर किंवा पाचचा घातांक दोन एक्स आणि पाचचा घातांक चार. ठीक आहे, पाचचा घातांक दोन एक्स बरोबर पाचचा घातांक चार आहे. इथे बघा पाच पाच काय होईल, कॅन्सल, दोन एक्स बरोबर चार, एक्स बरोबर चार भागेला दोन, एक्स बरोबर किती दोन, म्हणजे एक्सची किंमत इथे किती आहे मित्रांनो, दोन आहे. ठीक आहे, म्हणजे एक्सच्या ठिकाणी जर तुम्ही दोन टाकले तर बे दोने चार, चार is equal to चार. ठीक आहे, बे दोने चार बरोबर चार. ठीक आहे, अशा प्रकारचा हा नियम क्रमांक सहावा आहे आणि अत्यंत अत्यंत सोपी आहे. आता नियम क्रमांक सातवा काय म्हणतो, नियम क्रमांक सातव्यामध्ये तुम्हाला दिला आहे की एचा घातांक एक्स असेल एचा घातांक एक्स गुणिला बीचा घातांक एक्स असेल. ठीक आहे, आता येथे जो पाया आहे, पाया काय आहे, भिन्न आहे पण घातांक सेम आहे. पाया भिन्न आहे आणि घातांक जर भिन्न असेल, पाया घात पाया भिन्न आहे आणि घातांक जर सेम असेल तर पायाचा होईल गुणाकार आणि घातांक काय राहील, कॉमन राहील. येत आहे मग म्हणजे याचा मित्र याचा अर्थ काय होतो मित्रांनो की हा जो एक्स घातांक आहे हा एचा पण आहे आणि बीचा पण आहे. जर याला आपण सेपरेटली लिहितो म्हटलं तर एक्सचा घात एचा घात एक्स गुणिला बीचा घात एक्स. ठीक आहे, उत्तर तेच येत आहे. म्हणजेच उदाहरणार्थ समजा एक्सचा घात दोन गुणिला वायचा घात दोन असेल तर याला तुम्ही कसं लिहू शकता, एक्स वायचा घात दोन किंवा पाचचा घात पाचचा घात दोन गुणिला सहाचा घात दोन असेल तर याला कसं लिहाल तुम्ही, पाच गुणिला सहाचा घात दोन, सहा पंचे तीसचा घात दोन आणि तीसचा घात दोन म्हणजे किती, तीनचा वर्ग नऊ आणि दोन शून्य म्हणजे नऊशे, तीसचा वर्ग किती, नऊशे येत आहे. ठीक आहे, तर हा होता नियम क्रमांक सातवा. आणि शेवटचा नियम बघा, शेवटचा नियम तुम्हाला दिला आहे की जर एचा घात वजा एक्स असेल, ठीक आहे, एचा घात वजा एक्स असेल आणि हे जे वजाचं चिन्ह तुम्हाला जर गायब करायचं असेल तर त्याला तुम्हाला लिहावं लागेल एक छेद एचा घात एक्स. ठीक आहे, ए छेद एक्स, एचा घात एक्स. उदाहरणच्या उदाहरणाच्या स्वरूपात समजा सेवन आहे, सेवनचा वर्ग किंवा सेवनचा घन तीन आहे, वजा तीन आहे, सेवनचा घातांक किती आहे, वजा तीन आहे आणि तुम्हाला हे जे वजाचं साईन जर गायब करायचं असेल तुम्हाला याला लिहावं लागेल ए छेद सातचा घन. ठीक आहे, अशा प्रकारे हा नियम क्रमांक आठ आहे आणि अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये वर्ग, घन आणि घातांकाचे नियम, घातांक घातांकाचे नियम कव्हर केले. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये ज्यामध्ये आपण याच्यावर आधारित उदाहरणे बघूया. तोपर्यंत धन्यवाद.